देणं म्हणजे आपल्या नात्यातील प्रेम आणि आपुलकी व्यक्त करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. मित्राच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्याला शुभेच्छा देताना आपले मनोगत मराठीतून व्यक्त करणे अधिक खास वाटते. माझ्या प्रिय मित्रा, तुझा वाढदिवस तुझ्यासाठी आणि आपल्यासाठी एक विशेष दिवस आहे. तुझ्या आयुष्यात आनंद, यश आणि सुखाची बरसात व्हावी हीच माझी मनापासून इच्छा आहे. तू नेहमी हसत राहा, तुझी स्वप्न पूर्ण होत आणि प्रत्येक क्षण तुझ्यासाठी आनंदाचा असो. म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या सर्वांचे सहकारी मित्र बांधव अहोरात्र कधीही एखादा फोन केला तर आपल्या मैत्रीसाठी कुठलीही वेळ न पाहता, त्या ठिकाणी कोणता प्रसंग आहे हे न पाहता आवर्जून मैत्री निभवणारे आणि त्या वेळेमध्ये साथ देणारे आपल्या सर्वांचे लाडके युवा सहकारी मित्र आणि बांधव सखा माननीय श्री सागर भोरे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतोय आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देण्यासाठी आलात, त्याबद्दल सागर भोरे यांच्याकडून मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो.